गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज. मित्रांनो, तर आज आपण बघणार आहोत वास्तुशास्त्रानुसार घराची दिशा. ईशान्य दिशा आपल्या वास्तूमध्ये या जागी नेहमी शुद्ध पाणी, देवघर, तलाव आणि विहीर अंतर्गत पाण्यासाठी साठा चालेल. या जागी शक्यतो पांढरा किंवा फिका पिवळा रंग द्यावा. ईशान्येला नेहमी उतार असावा. ईशान्येच्या बाजूने प्रवेश असल्यास तिथे चप्पल काढू नये. या कोपऱ्यात संडास, कचराकुंडी, संडासाची टाकी, चप्पल, जिना, विजेची मीटर, मोठी झाडे, स्वयंपाकघर किंवा वाहनतळ असणे अशुभ असते. वास्तूमध्ये ईशान्य दिशा कट असल्यास अशी वस्तू घेऊ नये अथवा योग्य उपाय ताबडतोब करावेत. अशा जागी वंशनाश होतो, दारिद्र्य येते, विनाकारण संकट येतात. या जागी रोज देवपूजा करावी. दरवाजा असल्यास स्वस्तिक नेहमी लावावे. या जागी कलश आवर्जून ठेवावे. इथे नवरा बायकोने झोपणे टाळावेच. अडचण असल्यास घरातील वयस्कर व्यक्ती अथवा लहान मुले चालतील. पूर्व दिशा. या दिशेला जमिनीचा उतार असल्यास त्या वास्तूमध्ये ऐश्वर, धन व बुद्धीमध्ये वाढ होते. हा भाग उंच असल्यास संततीला धोका असतो, धन नाश होते. पूर्व जागा जास्तीत जास्त रिकामी असल्यास त्या घरात समृद्धी येते. या दिशेला घराचा दिवाणखाना असावा, मुख्य दरवाजा असावा, शोभिवंत कुंड्या असाव्यात. या जागी संडास असल्यास हृदयरोग, रक्तविकार, उष्णज्वर, शिरोर असे रोग उद्भवतात असे अनुभव आहेत. या जागी फिक्का गुलाबी, क्रीम, पांढरा असे रंग असावे. या दिशेला खूप उंच झाडे असू नयेत, परंतु शोभिवंत झाडे नक्कीच असावी. या दिशेला कुंपण इतर दिशेपेक्षा कमी उंचीचे असावे. राजकीय क्षेत्रात लाभ मिळवण्यासाठी पूर्वेच्या मध्यभागी मुख्य दरवाजा असावा. आग्नेय दिशा. या दिशेला स्वयंपाकघर असणे अत्यंत शुभ व सुखकारक असते. या दिशेला विजेचा मीटर तसेच जनरेटर, विंचेचे मोटार अशा वस्तू असाव्यात. आग्नेय दिशेला विहीर, कुंपण नलिका व पाण्याची टाकी असल्यास शत्रूंचा त्रास तसेच अपघात योग्य दाखवतात. या दिशेला वाहनतळ करू शकतात. हा कोपरा प्रदूषित असल्यास त्या घरात महिलांना जास्त त्रास होतो. या दिशेला काही दोष असल्यास कमीत कमी एक लाल रंगाचा दिवा कायमस्वरूपी तिथे लावावा. या दिशेला दार असल्यास संबंधित तज्ज्ञांकडून उपाय करून घ्यावेत. अशा वेळी घरात नेहमी मतभेद असतात. या दिशेला हलका गुलाबी, फिक्कट केसरी रंग देऊ शकतात. आग्नेयचे दार दक्षिणेला असल्यास दीर्घ रोग व कटकटी असतात. दक्षिण दिशा. या दिशेला दार अशुभ आहे. या दिशेला दार असल्यास सतत त्रास होतो व आजारपण असते. ही दिशा नेहमी उंच असावी. तसेच या दिशेचे भिंती इतर दिशेपेक्षा जाड व उंच असाव्यात. या दिशेला सांडपाणी अथवा पाण्याची टाकी असल्यास एकामागे एक असे मृत होतात.
दक्षिणेच्या दारावर कधीही पंचमुखी मारुती लावू नका. मासिक धर्मात सर्व स्त्रिया त्याच दाराखालून येतात, हे योग्य नव्हे. या दिशेला उंच झाडे लावावीत. या दिशेला निळा बुरका रंग चालेल. या दिशेला संडास बाथरूम असल्यास पती पत्नीमध्ये सतत कलह असतो. दक्षिणेला वरती मजला बांधल्यास शुभ फळ मिळते. या दिशेला स्वयंपाकघर असल्यास आर्थिक चणचण असते. या दिशेला जिना शुभ फळ देतो. या जागी तळघर असल्यास उपमृत्यू होतो. नैऋत्य दिशा. ही दिशा घरातील इतर सर्व दिशांमध्ये सर्वात उंच असावी. या दिशेला घरातील मोठ्यांचे बेडरूम असावे. तसेच या दिशेला तिजोरी उत्तरेला तोंड करून ठेवावी. या दिशेला जिना चालेल, संडास बाथरूम चुकूनही असू नये. ही दिशा कट असल्यास अथवा या दिशेला दार असल्यास आत्महत्या होतात अथवा अपघाती मृत्यू होतो. या दिशेला गोडाऊन अथवा वाहनतळ चालेल. या दिशेला पाण्याची टाकी वास्तूपेक्षा उंचावर असल्यास अतिउत्तम. जी व्यक्ती घरात या जाग्याच्या खोलीत राहते त्याचेच प्रभुत्व या घरावर राहते. या दिशेचा दरवाजा असल्यास त्वरित बंद करावा. या दिशेला संडास, पाण्याची टाकी, विहीर, उतार असल्यास अपकृत्यू, बाहेरील बाधा, चर्मरोग होतात. तसेच संकटाची मालिका चालू राहते असा अनुभव आहे. पश्चिम दिशा. या दिशेला नेहमी संडास व बाथरूम असावे. या दिशेला उतार असेल तर त्या घरात स्त्रियांचे प्रभुत्व चालते. ही दिशा उंच असल्यास पुरुषांना कीर्ती मिळते, व्यवसायात वृद्धी होते. या दिशेला सेप्टिक टँक चालेल. प्लॉटमध्ये या दिशेला कमी जागा सोडावी. ईशान्य दिशेपेक्षा जास्त उतार असल्यास दुःख भोगावे लागेल. वायव्य दिशा. या दिशेला नेहमी लहान मुलांचे बेडरूम असावे. या दिशेला वरच्या बाजूला पाण्याची टाकी शुभ असते. या दिशेला विहीर, कुंपनलिका, जमिनीची खालच्या पाण्याचा साठा, पक्षघात, वेडेपण व कावीळ असे रोग दर्शवतात. या दिशेला जिना शुभ असते. ज्याचे विवाह जमत नाही अशा व्यक्तींनी या दिशेला झोपावे. व्यवसायाच्या जागी या दिशेचा माल लवकरच विकला जातो. या दिशेला संडास चालेल. उत्तर दिशा. साक्षात कुबेराची ही दिशा असून या दिशेला दरवाजा असल्यास अशा वास्तूंमध्ये कधीही पैसा कमी पडत नाही. या दिशेला नेहमी उतार असावा. या दिशेला पाण्याचा साठा शुभ असतो. या दिशेला कुंपणाची उंची कमी ठेवावी. ही दिशा नेहमी साफ व सुंदर ठेवावी. या दिशेला शोभेची झाड नक्की लावावी. महत्त्वाची बोलणी याच दिशेला तोंड करून करावी. या दिशेला जास्तीत जास्त रिकामी जागा सोडावी.